माय माऊली नमस्कार. श्री डोंगरे महाराज श्रीमद भागवत कथासार दशमस्कंद 100 भाग पूर्ण झालीत व आजपासून 101 भाग अभिवाचन करत आहे. ओम नमो वासुदेवाय. आनंद घ्या, आनंद द्या. भगवंताला वंदन करून प्रारंभ करते. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. मागील भागावरून पुढील भाग सुरू. ता मन मनस्कः मत्प्राणा मत अर्थ त्यक्तदैविकाः. गोपींचे मन निरंतर माझ्यातच जडले. त्यांचे प्राण जीवन मीच. माझ्यासाठी आपल्या पतिसंतानाचा, नातेवाईकांचा त्यांनी त्याग केला. त्या मला आपल्या आत्मा मानतात. उद्धवा, माझ्या गोपींना ज्ञानाची आवश्यकता, तुला प्रेमाची भक्तीची आवश्यकता, म्हणून तुला तेथे जावेच लागेल. केवळ ज्ञानाने वा केवळ भक्तीने मनुष्य पूर्ण होऊ शकत नाही. जीवनात ज्ञान आणि भक्ती दोघांचा समन्वय साधून प्रेममय जीवन जगून प्रभूची प्राप्ती करून घ्यायची असते. शब्द ज्ञानाला नम्र होण्यास काही काळ लागतो. त्याच्या मनात ज्ञानाचा साठा असतो. त्याचा अहंकार त्याला नम्र होऊ देत नाही. विनय आपल्यासोबत सद्गुण आणतो, अहंकार दुर्गुण आणतो. कृष्णाला कल्पना होती की अभिमानी उद्धव गोपींना वंदन सुद्धा करणार नाही. वंदन केल्याशिवाय कल्याण कसे होईल? म्हणून कृष्णाने बजावून सांगितले की उद्धवा, तू गोपींना वंदन केल्याशिवाय राहू नकोस. उद्धवाची इच्छा तर नव्हती, पण भगवंताच्या आग्रहास्तव तो व्रजाला जाण्यास तयार झाला. आपली आज्ञाच आहे तर मी तेथे नंद, यशोदा, गोपी आणि गोपालांना उपदेश करून येतो. उद्धव म्हणाला, प्रभू, त्या सर्वांना सांगशील का की त्यांचा कन्हैया त्यांची आठवण काढतो? मातेला सांग की माझ्या वियोगात तू रडू नकोस. प्रभूने या प्रकारे सर्व रात्रभर उद्धवाला समजावले. प्रातःकाळी उद्धव जेव्हा जाऊ लागला तेव्हा कृष्णाने आपला पितांबर वैजयंतीमाला प्रसाद रूपाने त्याला देताना म्हटले, उद्धवा, प्रसाद रूपाने मी तुला दिलेल्या वस्तू तू धारण करून गोपींकडे जा. माझ्या गोपी परपुरुषांकडे पाहत नाही, परपुरुषांशी बोलत नाही. माझा पितांबर पाहून त्या तुला माझा दूत मानतील. त्यांची खात्री पटेल की तू माझाच आहेस. मग त्यांना खरे वाटेल की हा श्यामसुंदर कृष्णाचा अंतरंग सखा. असा विश्वास उत्पन्न झाल्यावरच त्या तुझ्याशी बोलतील. म्हणून या दोन वस्तू अंगावर धारण करूनच त्यांच्याकडे जा. उद्धवा, तुम्हाला भाग्यशाली आहेस की व्रजभूमीत जात आहे. व्रज प्रेमभूमी ती सर्वांची कल्याण करणारी. तुझे कल्याण व्हावे या हेतूनेच मी तुला तेथे पाठवित आहे. उद्धवाला रथ चालू लागला. श्रीकृष्ण उद्धवाला म्हणू लागले, माझ्या माता पित्यांना माझा प्राण सांगून त्यांना आश्वासन द्यावे की तुमचा कन्हैया अवश्य तेथे येईल. असे म्हणता सांगताच श्रीकृष्णाला रडू आले. उद्धवाला हे समजेना की गोकुळाची आठवण काढता श्रीकृष्ण असे रडू का येते?
जीव जेव्हा आपले जीवत्व सोडून ईश्वराशी प्रेमाने तन्मय होतो तेव्हा ईश्वरही आपले ईश्वरत्व ऐश्वर्य विसरून जातो. श्रीकृष्ण हे मथुरेचे अधिपती आपले पद ऐश्वर्य विसरून प्रेमाने वेडे होऊन त्या रथामागे धावत आहे. उद्धवाला संदेश देत आहे. उद्धव म्हणाला, देवा मी रथात बसलो, आपण राजा आहात, मी सेवक, आपण रथामागे धावणे काही योग्य वाटत नाही. आपण चिंता करू नका, मी सर्वांना चांगल्या प्रकारे उपदेश करेन. आता श्रीकृष्ण थांबले. माझा उद्धव भाग्यशाली, तो गोकुळात जात आहे असा विचार करीत ते रथाकडे पाहत राहिले. इकडे जेव्हापासून कन्हैया गोकुळ सोडून गेला तेव्हापासून वनातील घनदाट बगीचे ओसाड झाले. यमुनेचे पाणी अश्रुरूपाने गोपींच्या डोळ्यातून वाहू लागले. गायींनी चारा खाणे सोडले, त्या मथुरेच्या दिशेने पाहत राहिल्या. कृष्णाच्या विरहाने प्रत्येक जण व्यथित व्याकुळ झालेला होता. आता बघूया नंद यशोदेचा विलाप. काय बघायचा? नंद यशोदेचा विलाप. जेव्हापासून कृष्ण मथुरेला गेला तेव्हापासून नंद यशोदा दोघांनाही जेवण कधी घेतले नाही. दोघांनी जोवर तो परत येणार नाही तोवर आम्ही जेवणार नाही असे म्हणत रात्री झोप नाही, दिवसा चैन नाही. कृष्णा विरहात जीव एकवटून येईल, वर पळून जाईल, डोळ्यातून अश्रू वाहू लागतील, तेव्हा मनाची मलिनता धुतली जाईल. बाहेरचे पाणी शरीर स्वच्छ करते, डोळ्यातील पाणी मन हलके करते. विरहाश्रू हृदयाची मलिनता धुवून टाकते. विरहाश्रू हृदय शुद्ध पवित्र करतात. यशोदा मनातल्या मनात विचार करीत होती की कन्हैया जेव्हा परत येशील तेव्हा मी त्याला आलिंगन देईन, मांडीवर बसवून जेवू घालीन, त्याला खाऊ घातल्यावरच मी खाईन. घरातील प्रत्येक वस्तू त्याची आठवण करून देते. या वाटीत लाला लोणी खात होता, या वाटीत लाला खडी साखर खात होता, त्या पलंगावर झोपत होता, इकडे हे करत होता, तिकडे ते करत होता. नंद यशोदा या प्रकारे लालाच्या आठवणीत रंगून जात, रडत राहत, परस्पर आश्वासने देत घेत राहत. यशोदा अंगणात बसून नंदाला टोचून बोलली होती, आपल्यामुळेच लाला व्रज सोडून गेला. तुम्ही त्याला गाई चारण्यास पाठवत होता तर दुसरे गोपबालक त्याला नाचवीत धावण्यास लावीत. व्रजवासी त्याला शिळेपाके खाऊ घालीत, म्हणून तो त्रस्त होऊन रागवला. गोकुळ सोडून चालता झाला. तो गाईच्या मागे धावून धावून थकून गेला, येथून निघून गेला. गोकुळातून जाताना कृष्णाने परत येण्याचे वचन दिले होते. कारण माझे अश्रू त्यांच्याने पाहत नसत. जेव्हा जेव्हा मी रडे तेव्हा तेव्हा तो मला मोठ्या प्रेमाने समजावीत असे. आज तसा निष्ठुर कसा झाला? मथुरेच्या लोकांनी काही जादूटोणा तर नाही केला ना? मी इकडे आहे की माझा लाला मथुरेचा राजा झाला, हे ऐकून मला मोठा आनंद झाला. पण तुम्ही मात्र त्याला गायींच्या मागे धावायला लावित होता, म्हणून तो मला भेटण्यासाठी आला नाही, असे बोलून यशोदा रडू लागली. नंद म्हणाले, मी केव्हा पाठवले होते ग त्याला गाई चारायला?
तोच म्हणत असे की मी गायीची सेवा करण्यास जन्मलो. त्याला गायी वाचून करमत नसे. तो जेव्हा येथे होता तेव्हा गायी कशा खाऊन पिऊन धष्टपुष्ट राहत होत्या. आता तर लालाच्या विवाहात गायींनी खाणेपिणेही सोडून दिले. हत्तीसारख्या लठ्ठ दिसणाऱ्या माझ्या गायी आज मरतुकड्या झाल्या. माझ्याने त्यांची दशा पाहत नाही. दुःखामुळे मी गोशाळेत देखील पाय ठेवीत नाही. असे वाटते की आता कृष्ण मथुरेचा राजा झाला म्हणून तो गायींना विसरला. तो जर एकदाही इकडे आला तरी व्रज सनात होईल. मला काय माहीत की मथुरेला गेल्यावर तो इतका निष्ठुर होईल. कृष्णाची लाडकी गंगी गाय भुकेली तहानलेली वृंदावनात वेड्यासारखी फिरत असे. घरी येतच नाही म्हणून कृष्णा आपल्या माता पित्यासाठी नाही तरी कमीत कमी आपल्या आईसाठी तरी एकदा परत ये. तुझ्याशिवाय या गायी मरणोत्तर झाल्या. तुझ्या गायी तुझ्या लाडक्या होत्या म्हणून ते त्यांना चारण्यास घेऊन जात होता. मला माहीत आहे की एकदा मी तुला उखळाला बांधले होते म्हणून तू रागावून गेला व येथे येत नाही. अशा प्रकारे नंद यशोदा सदा सर्व काळ कृष्ण स्मरणात व्याकुळ होऊन अश्रुढाळीत जीवन व्यतीत करीत होते. कुणाच्या आग्रहाने कधी कधी ते कंदमुळे खात एके दिवशी दोघे अंगणात बसले असता कृष्णाच्या आठवणीत दंग झाले होते. इतक्यात एक कावळा आला. काव काव करू लागला. कावळ्याची बोली शकुनास्पद मानली जाते. कावळ्याचा आवाज ऐकताच यशोदेला वाटले की आज कदाचित मथुरेहून कोणी येईल. कृष्णाचे वचन आठवून ती कावळ्याला म्हणाली, कावळ्या, माझ्या कृष्ण जरी येईल तरी तुझी चोच मी सोन्याने मडवीन, तुला मिष्टान्न खाऊ घालेन. कृष्णाच्या आगमनाची वार्ता सांगणाऱ्यांची मी जन्मजन्मी सेवा करीन. अरे कावळ्या, माझा लाला केव्हा येईल रे? इकडे उद्धवाला रथ मथुरेची सीमा ओलांडून व्रजभूमीत गेला. व्रजभूमी तर दिव्य सात्विक प्रेमभूमी. येथील पशु पक्षी वृक्ष सर्व काही दिव्य. ते सर्वच राधाकृष्णाचे कीर्तन करतात. वृंदावनाचा महिमा कोण वर्णन करू शकतो? म्हणूनच आपण सुद्धा आपल्या घरी बोलतो बघा. ज्यावेळेस कावळा आपल्या भिंतीवर येऊन किंवा दाराशी येऊन कठड्याशी येऊन काव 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 करतोय, त्यावेळेस आपण बोलतोय की कावळा काव काव करतोय, आज कोणीतरी पाहुणे येणार. उद्धवाचे गोकुळी आगमन बघूया. कृष्ण गेल्यानंतर गोकुळातील गोप बाळ रोज वाट पाहत असत. लालाने सायंकाळी परत येण्याचे कबूल केले होते. तो येत नसे म्हणून ती मुले रडत रडत घरी जात असत परत. दररोज हाच क्रम असे. एके दिवशी श्रीदाम, मधुमंगल इत्यादी सर्व गोपबाळ रस्त्यावर बसून लालाची मार्ग प्रतीक्षा करीत होते. इतक्यात दुरून एक रथ येताना दिसला.
मुलांना वाटले की लालाच येत असेल. ते धावत धावत रथाजवळ गेले, पण रथात जो बसला होता तो काही खाली उतरला नाही. कन्हैया असता तर त्याने खाली उडी मारली असती, तो गळ्याला झोंबला असता. उद्धव मुलांना पाहून रथातच बसून राहिला. मुलांना म्हणू लागला, मी कृष्णाचा निरोप घेऊन आलोय, संदेश घेऊन आलोय, तो येणार आहे, मी उद्धव आहे. बालक म्हणाले, उद्धवजी, आम्ही कन्हैयाला सुख मिळावे म्हणून त्याची सेवा करीत होतो. आम्हाला असे कधीच वाटले नाही की तो इतका निष्ठुर होईल. त्याच्या वाचून येथे सर्व सुने सुने वाटते. वंश वट, यमुनेचा काठ, सर्व वृंदावन उदास झाले. तो येथे होता तेव्हा तो आमच्यावर खूप खुश प्रेम करीत असे, पण आता असे वाटते की तो येथे गेला, तो इकडून गेला, आम्हाला विसरला. उद्धवजी त्याला सांगा की गोवर्धननाथच नव्हे तर सर्व व्रज त्याची आठवण काढीत आहे. त्याच्या वाचून सर्व वृंदावन उजाड झाले. तो कधी येईल इकडे? बालक उद्धवाला नंदबाबाच्या घराचा रस्ता दाखवित म्हणाले, तुम्ही आला ते फार चांगले, आम्हालाही कन्हैयाला संदेश पाठवायचा आहे, पण प्रथम तुम्ही नंद यशोदेकडे जाऊन त्यांचे सांत्वन करा. ते रात्रंदिवस लालाची वाट पाहत रडत आहे. आम्ही पुन्हा तुम्हाला भेटू. इकडे यशोदा आवळ्यासोबत गोष्टी करीत होती. इतक्यात अंगणात उद्धवाचा रथ येऊन पोहोचला. नंद यशोदेला वाटले की कन्हैयाच येत आहे. दोघांनाही जीवनात जीवात जीव आला. दोघे रथाकडे धावत गेले. दोघे रडू लागले, ओरडू लागले, कन्हैया आला, कन्हैया आला, लाला आला, लाला आला. ते दोघे धावत धावत रथाजवळ आले, पण रथात लाला नव्हता, दुसरा कोणी होता. कृष्ण दिसला नाही. ते आनंद कृष्णाला मूर्छित येऊन म्हटला, उद्धवाच्या लक्षातच येईना की हे लोक कृष्णाचे नाव घेऊन का रडत आहे. यशोदा धीर करून एका दासीला म्हणू लागली, हा कोणी माणूस मोठा दिसतो, त्याचे स्वागत करा. उद्धव स्नान भोजन करून आराम करू लागले. कृष्णाचा मित्र आल्याचा समाचार दासीने नंदाला कळविला. त्याची मूर्छा दूर झाली. त्याने डोळे उघडले. नंदाला प्रणाम करताना उद्धव म्हणाला, मी तुमच्या कन्हैयाचा मित्र, माझे नाव उद्धव, मी त्याचा संदेश घेऊन आलो. नंदाने उद्धवाला कुशल मंगल विचारले. आपले येणे झाले नाही म्हणून आपल्या मित्राला कृष्णाने पाठविले असेल असे नंदाला वाटले. उद्धवजी, तुम्ही आला ते फार चांगले. कंसाच्या मृत्यूने सर्व यादव सुखी झाले असतील. उद्धवजी, अगदी खरं सांगा, कृष्णाला कधी आमची आठवण येते का? नंदाने विचारले. त्यावेळेस काय म्हणाला? अपि स्मरती नः कृष्णः मातरम सुहृदः सखीन गोपान व्रजम चात्मनाथम गावो वृंदावनम गिरीम. उद्धवजी, येथील गोप गोपी तरुवर पर्वत गायी वने इत्यादी सर्व कृष्णाला आपले सर्वस्व मानतात. कृष्ण कधी आपले स्मरण करतो का? उद्धवजी कृष्णाला सांगू लागला, गिरिराज गोवर्धन यमुना त्याची वाट पाहत आहेत. त्याची गंगी गाय वनात फिरत आहे.
घरी येत नाही. हीच यमुना नदी आहे जिच्यात कृष्ण जलक्रीडा करीत आहे. हा तोच पर्वत की ज्याला कृष्णाने आपल्या करंगळीवर उचलून धरले होते. हा तोच वनप्रदेश जेथे श्रीकृष्ण गायी चारताना बासरी वाजवीत होता. ते मैदान पहा, तेथे कन्हैया आपल्या सवंगड्यासह खेळत असेल. उद्धवजी, ह्या सर्वांकडे पाहून माझे मन श्रीकृष्णमय होते. मी वेडा होऊन जातो. उद्धवजी, मला तर वाटते कृष्ण मथुरेत नाही, येथेच आहे. मी पाहत आहे की तो पाळण्यात झोपलाय. काल दिवसभर रात्रभर संपूर्ण मी त्याला पाळण्यातच झोके देत राहिलो. त्याच्यासोबत गोष्टी केल्या. सकाळ झाल्यावर मला वाटले की त्याला उठवून घ्यावे, नाहीतर गाई चारण्यात जाण्यास त्याला उशीर होईल. जसा मी पाळण्याजवळ जाऊन पाहतो तो पाळण्यात कुणीच नव्हते. मी त्याला कसा विसरू? मला त्याच्या बासरीची मधुर तान दररोज ऐकू येते. काल मला तो कदंबाच्या झाडावर बासरी वाजविताना दिसला. मला वाटले की बऱ्याच वेळापासून तो बासरी वाजवित आहे, म्हणून त्याला भूक लागली असेल. वाटीत लोणी साखर घेऊन मी त्या झाडावर गेलो तर मला तेथे कुणीच दिसले नाही. उद्धवजी, मला कितीतरी वेळा वाटले की तो माझ्या मांडीवर बसून खेळत आहे, माझ्या दाढीचे केस ओढत आहे. मी यमुनेवर स्नान करण्यास जातो तेव्हा मला वाटते की तो माझ्या मागे मागे येत आहे. मी त्याला खांद्यावर बसून फिरवित असे. कित्येक वेळा असा मला भास होतो की तो माझ्या खांद्यावरच बसलेला. ती वेळ आता परत केव्हा येईल? त्याने कंसासारख्या राक्षसांचा वध केला म्हणून लोक त्याला देव मानतात. त्यांना ते योग्य वाटते ते योग्य. पण माझा तो पुत्र कृष्ण माझा आहे, माझाच आहे. बोलता बोलता नंदाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मला तर पाळण्यात, घराच्या कानाकोपऱ्यात, अंगणात, यमुनेच्या तीरी सर्वत्र कृष्ण दिसतो. उद्धवजी, तो कधी परत येईल? त्याचा मी असा कोणता अपराध केला की तो असा एवढा रुसला? उद्धवजी, वसुदेवांना सांगा की कन्हैया त्यांचा पुत्र आहे, मी तर त्याचा दास. लालाला सांगा की त्याची माता दिवसभर रडत आहे. तो येथे असता तर तिला त्याने समजवले असते. आता तिला कोण समजावेल? इतके बोलता बोलता नंद व्याकुळ झाला. उद्धव गोंधळात पडला. त्यांच्या मनात विचार आला की मी यांना कोणता उपदेश देऊ? यांना तर प्रत्येक ठिकाणी कृष्ण दिसतो. पाळण्यात, घरात, अंगणात, वनात, यमुनातटी, कदंब वृक्षावर ठाई ठाई यांना कृष्ण दर्शन घडते. ब्रह्माच्या सर्व व्यापकतेचा मी उपदेश करून अजूनही तसा अनुभव मला आजवर आला नाही. ब्रह्मदृष्टी असणाऱ्या नंदाला मी कोणता उपदेश करू? तो नंदाला म्हणाला, बाबा धन्य आहात तुम्ही, आपले जीवन सफल झाले, आपण कृष्णमय होऊन चुकला तो. इतक्यात तेथे यशोदा येऊन पोचते. ती म्हणाली, उद्धवजी खरं खरं सांगा, मी माझा लाला खुश आहे ना?
का हो, खुश आहे ना लाला? तो जेवताना मोठा हट्ट करीत असे, तो रोट झाला नाही ना? मी आनंदात आहे ना? तो आनंदात आहे का? कधीतरी त्याला माझी आठवण येते का? तेथे त्याला कोण हट्ट पुरवीत असेल? गोकुळात होता तेव्हा तर माझे अश्रू पाहून शकत नसे तो. तो माझी समजूत काढीत असे. मी जेव्हा यमुनेवर जाते तेव्हा तिचा श्याम रंग मला कृष्णाची आठवण करून देतो. मला वाटते की तो आत्ताच यमुनेहून परत आला बाहेर, पण माझ्या मांडीवर येऊन बसला की काय? त्याला विचारा की त्याच्या आईने असा कोणता अपराध केला की तो येथे येण्याचे नावसुद्धा घेत नाही. मी एकदा त्याला उखाळाला बांधले होते हो, म्हणून तर रुसला नसेल ना? त्याला माझी आठवण येते का हो? मी त्याची आई नाही, त्याची माता आहे देवकी. देवकीला सांगा तिला दाशीची जरुरी असल्यास मला बोलाव. कृष्ण विरहात आम्ही मरत आहो. तो जेथे असेल तेथे आम्हाला घेऊन जाल तर भगवान आमचे कल्याण करील. मी नारायणाची प्रार्थना करते की कृष्णा येथे भलेही न येवो, पण तो जेथे असेल तेथे देवा त्याला सुखी ठेव. उद्धवा, माते कृष्णाला तुमची वारंवार आठवण येते. ते स्वतः येथे येणार होते, पण मथुरेचा राज्यकारभार सांभाळायचा असल्यामुळे त्यांना अवघड झाले हो, त्यांना सवड मिळाली नाही. म्हणून त्याने मला सांगितलं की तू गोकुळात जा, मातेला माझे कुशल मंगल कळव. मी मथुरेत येऊन राज्यकारभारात बुडून गेलो आहे. नंद यशोदेचे कृष्ण प्रेम पाहून उद्धवाचा अर्धाभिमान तर गळाला. जी व्यक्ती पाळण्यात, घरात, अंगणात, झाडावर, वनात ठाई ठाई कृष्णाला पाहते, तिला मी ब्रह्माच्या सर्व व्यापकतेचा कोरडा उपदेश कसा करू? हे दोघेही मनाने ब्रह्माच्या सर्व व्यापकतेचा अनुभव घेत आहे, हे विचार त्यांच्या मनात झाले. बोलता बोलता सकाळ झाली. ब्रह्ममुहूर्तावर गोपी स्नान करून कृष्ण कीर्तन करीत करीत दही घुसळू लागल्या. त्यांचे डोळे पाण्याहून जात होते. डोळे पाणावून जात होते. यशोदेची आज्ञा घेऊन उद्धव यमुनेवर स्नानास गेला. गोपींनाही कृष्णाचा संदेश द्यायचा होता. उद्धवाने गोपींचे कृष्ण कीर्तन ऐकले. त्याला वाटले की याचा आवाज जर इतका मधुर तर किती गुणवान रूप असेल. अजून त्याने कोणतीही गोपी पाहिली नव्हती. ब्रह्ममुहूर्तावर कृष्ण कीर्तन करणाऱ्या गोपी धन्य होत. कृष्ण स्मरण होताच यांचे हृदय द्रवित होते. उद्धवाचा ज्ञानगर्व असा आता धीरे धीरे उतरू लागला होता. उद्धव आता शुद्ध होऊ लागला. उद्धवाचे ज्ञान भक्तिरहित होते, म्हणून कृष्णाने त्याला गोकुळात पाठविले होते. उद्धवाला नंद यशोदेसारख्या प्रेममूर्ती पाहून आनंद झाला. दधी मंथन झाल्यानंतर नंदाच्या अंगणाकडे पाहून प्रणाम करण्याचा गोपींचा नियम होता. आज सर्व गोपी नंदाच्या अंगणात प्रणाम करण्यास आल्या. तेव्हा त्यांना तेथे रथ दिसला. रथ पाहिल्यावर त्यांना अक्रूराची आठवण झाली. आमच्या कृष्णाला नेणारा अक्रूर पुन्हा आलेला दिसतो. का बरे आला असेल होतो?
विरहाने व्याकुळ झालेली ललिता कृष्णाने नामस्मरण करीत चालली असता विशाखा म्हणाली, अगं कृष्ण स्वार्थी कपटी होता, राजा होताच तो आम्हा सर्वांना विसरून गेला. आता आपण फक्त मन लावून घरचा कामधंदा करायचा. त्यावेळेस ललिता काय म्हणाली ते आता आपण पुढच्या भागात बघूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः.